नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
आले, लई दिवसापासून तुमच्याकडे आलो नाही, म्हणून बरेच जण म्हणायला लागले, हे 2025चा शिवाजी माने कसा ना अगोदरचा कसा, ही चर्चा चालली. मी आलोय माझ्या बहिणीला मतदान मागायला. ऐकू आलं का रे? हा, या आले, या. आता सगळ्या जिल्ह्यात बहिणीच चालल्या. कोणी म्हणाले मी आपल्या बहिणीला 1,500 द्यालो, कोणतं म्हणाले 10,000 द्यालो, कोणतं म्हणाले काही द्यालो. मग मी म्हणलो, मी माझ्या बहिणीसाठी काही मत मागायला जाऊ शकत नाही का? आता सीमा ही 3 तारखेला निवडून येणार, ही काळ्या दगडावरली रेघ आहे, यात काहीच दुमत नाही. पण काही मंडळी उगीच आपलं काहीतरी करायचंय, यायला सत्तेची मस्ती आली काही जणायला. आता हे आणले कोण? हे दांडेगावकर साहेब नाही, आता तुम्हाला सांगतो काही करत. ते माग एक माझ्या नावाचं आणलं शिवाजी जाधव, आणि आता एक हे आणलाय बाबा. तुमच्या इथं तर भाऊच सगळे, कोणता राजू भाऊन, कोणता मुंदडा भाऊन, कोणता भाऊ, आणि हे भाऊ तर सगळंच खाऊ. अरे वा रे वा भाऊ हे, आणि नंबर 1चा चोरटय. आणि ते काट्टा आमच्या पशी होतं का नाही या कालपासून रात्रपासून रातातूनच चोरून नेलं पडूच्यानं. अरे वा रे वा. आणि तुलाही बायावरी करून सांगतो ना, मी असा, मी 24 तास लोकांत राहतो, आमदार हाव, फलाना हाव. अरे मग चोऱ्या काऊन करायला रे? हे भाजपवाले तुम्हाला सांगतो सांगतात साहेब, यांचा पक्ष म्हण काय 4 कोटी का काय किती कोटी सदस्यांचा पक्ष, भारतात सगळ्यात जगात मोठा पक्ष, आणि या कडूला एक उमेदवार भेटेना कुठे. न कळमनुरीत आहे, न वसमत मध्ये आहे, न हिंगोलीत आहे, आणि यांचा पक्ष मोठा. मी बंधूंना तुम्हाला एकच विनंती इथं करायला आलो, आता या बैमानाला द्यायचंय का इमानदाराला द्यायचंय?
बेईमानों पर चोट करो, ईमानदारी पर वोट करो. 5 साल पड़े ना रोना, इसलिए सोच समझ कर वोट करो. आता जर चुकले तर 5 वर्ष तुम्हाला काहीच नाही. आणि तुम्ही जर या सत्तेतल्या लोकांना द्याल ना, हे सत्तेचं केंद्रीकरण होत चाललंय. सगळे पक्ष आपला आमदार, आपलं कुटुंब, अरे चाललंय काय? उद्या मला सांगा, इथल्या आमदाराची ही जर सीट आली तर उद्याला तुमचे घर सुद्धा तुम्हाला बांधता येणार नाही. त्याचीच वाळू घ्यावं लागल, आजच विकतंय ते, त्याचीच रेती घ्यावं लागल, त्याचंच लोखंड, त्याचंच सिमेंट, वरून त्याचाच इंजिनियरचा प्लॅन येईल. त्यावेळेस कुठं तुम्हाला घर बांधता येईल, अन्यथा तुम्हाला घर सुद्धा बांधता येणार नाही. ही परिस्थिती या आमदाराने करून ठेवली. अहो, हे सगळे सारखे चट्टे बट्टे. ते आमच्या हिंगोलीतलंही तसलंच आहे. ते कळमनुरीत तर त्याच्याहून ती दाढी वाया गेलेली आहे. काय भांडणं लागलेत हिंगोलीत. अहो, ते लहान लेकरं तरी भांडीत नाहीत गल्ली बोळात. तू असाच हास, तू तसाच हास, तुया हेच केलं, तुया तेच खाल्लं, तुया तेच पिलं, तुला येथच धरलं. अरे अरे, काय तुम्ही आमदार व्हा का व्हा कोण रे? आणि वाटलं मुख्यमंत्री काहीतरी बोलतील, ते त्याच्याहून बहादर काहीच बोलना. वाटलं काहीतरी जनतेला की बाबा कुणाला एखाद्याला समज देतील, फलाण्या फलाण्याची चौकशी लावतो, ह्याची चौकशी करतो, ह्यांचे आरोप खोटे का काय ते मी तपासून पाहतो. हे बहादर काहीच बोलना. म्हणजे मला सांगा, त्या आमदारानं जे आरोप लावलेत 50 खोके, एकदम ओके आहे का नाही? मग का बोलले नाही फडणवीस साहेब? तुमच्यात हिंमत असती ना या मुख्यमंत्र्यामध्ये, तर तुम्ही जनतेला शब्द द्यायला पाहिजे होता की जे आरोप आमच्या आमदाराने लावले त्याची चौकशी केल्याशिवाय राहणार नाही. अरे तूही तेवढाच मिंदा आहास. तुम्हाला सांगतो, आता लोकांच्या समोर तो प्रश्न पडलाय, द्यावं तर कोणाला? या महायुतीतला की त्यांना मतदान करावं अशा पद्धतीचा. केवळ सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे एकमेव सूत्र त्यांनी ठेवलंय. अहो, ते आमच्या त्या कळमनुरीचं ते बांगर तर म्हणतंय, मी तर काय हो, मग सगळं खुलेआम चालू आहे. मग ह्याचा अर्थ काय? त्याच्यावरती निवडणूक आयोग का कारवाई करत नाही?
निवडणूक आयोग त्यांच्याविषयी का बोलत नाही? अहो, मतदानाच्या आदल्या दिवशी तुमच्या खात्यावरती 10-10 हजार रुपये जमा होतात. मग मतदार निवडणूक आयोग काय झोपा काढतोय? ही अशा प्रकारची परिस्थिती एकंदरीत तुमची आणि देशातली झालेली आहे. आणि म्हणून बांधवांनो, हे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं, शेवटच्या माणसाच्या हातामध्ये सत्ता गेली पाहिजे. ती येणार कशी? कोण देणार? या पैसेवाल्यांचं सरकार जर असेल, सगळेच जर पैसेवाले जर समोर येत असतील, तर मग सामान्य नागरिकांनी तरी काय करायचंय? तर मतदाराची स्थिती अशी झाली बांधवांनो, किसको करू मैं वोट यहां पर, सबके भीतर खोट यहां पर, कोई बाटे बोतल शोटल, कोई फेके नोट यहां पर. अशा प्रकारची अवस्था मतदारांची झालेली. काही चांगलं वाईट, मी का मला मत द्यावी, का सीमालाच मतदान दिलं पाहिजे, ह्याच्याबद्दल कुठेही चर्चा वाद होत नाही. अहो, ते कन्हैया काल पसोर आमच्या संघ नाचत होतं कडूच आणि उठलं आणि रातातूनच तिकडे गेलं फारम भरायचं. अशा माणसाला तुम्ही देणार आहात का? आता आमचं ते डॉक्टर बोंबलायला चांगलं माणूस होतं, बिघडलं, गरीब वाटत होत. आता या डॉक्टरचं इंजेक्शनच गायब केलं. आता डॉक्टर की कशी करणार बापा हे? ते दोन्ही डॉक्टर मिळाले, एक नाही. आणि दोघं हाताबरोबर यायच्या मागे कोणी कुत्र नाही, काहीच करू नका तुम्ही, जाऊही नका. हे दोघंच नाही, डॉक्टर डॉक्टर मिळाले आणि गावभर फिरायले. आता ह्याचं इंजेक्शन याच्यापासला एबी फॉर्मच या चोरट्याने चोरून घेतला, यायला पताच नाही. आता मला सांगा, शिवसेनेचे एबी फॉर्म घड्याळाकडे कसे राहतात हो? का म्हणून जातात तिकडं? यांची मिली भगत आहे. तू मला इथं मदत कर, मी तुला तिथं मदत करतो. हे चट्टे बट्टे हे सगळे हे. आणि आपल्या काय कानात पिढ्या नाही. तुम्ही असे बसलात तर मग तुमचं काय खरं नाही. म्हणून आताच विचार करा बांधवांनो, आपल्याला एक एक वोट हे लोकशाहीमध्ये महत्वाचं असतं आणि ते विचारपूर्वक आपल्याला करावं लागतं.
खरं म्हणजे आम्ही सुद्धा सगळ्यांनी ठरवलं होतं, या जिल्ह्यामध्ये अमितजी चांगलं महाविकास आघाडीच्या तिन्ही सीटा लागत होत्या, परंतु दुर्दैवानं नजर लागली आणि कुठं माशी शिंकली काही समजत नाही. ठीक आहे, जे आले त्याला आता आपल्याला समोर जावं लागणार आहे. बांधवांनो, या शहराचा जर विकास करायचा असेल, या शहराचा जर कायापालट करायचा असेल तर हफीज भाई सारखं नेतृत्व हे तुम्हाला त्यांच्या हातामध्ये पुन्हा सत्ता ही या शहराची द्यावीच लागेल. आणि सत्तेचं जे काही विकेंद्रीकरण चाललंय, केंद्रीकरण चाललंय, ते विकेंद्रीकरण आपल्याला करावंच लागणार. बरं, हे सांगतेत का? नाही हो. डबल इंजिनची सरकार म्हण आमची, मग तुम्ही पैसे कुठून आणणार? अरे भाडीचे हो, कचरा उचलायला का पैसे लागतात का रे? कशाला लागतात पैसे? का स्वच्छता करायला पैसे लागतात? आज अशी अवस्था आहे, नळाला 4-4 दिवस पाणी येत नाही, कचऱ्याचे ढीग सगळीकडे साचले, साधं पाणी तुम्ही प्यायचं लोकांना देऊ शकत नाहात. मग ही सरकार काय कामाची तुमची? आणि तोंड घेऊन गोष्टी सांगतात, नाही आमचं वरचं सरकार आहे, आम्ही काय अंडरग्राऊंड ड्रेनेज करणार आहेत. आता आमच्या हिंगोलीतही केलं, तुम्हाला तेच लालूच दाखवतील. काय तर म्हणे आम्ही ड्रेनेज बांधतोय. त्या ड्रेनेजला एकही संडास जोडलेला नाही आणि एकही बाथरूम नाही. केवळ पैसे खायासाठी हे उद्योग केलेत त्यांनी. 200 कोटीचं टेंडर, आणि त्याच्यातले 20-20 रुपये तरी लागाव मतदारांना. शेवटी पैसा कुणाचा आहे? घरपट्टी किती भरता तुम्ही? नळपट्टी किती तुम्ही शिकवली जायला? आणि आता बसले त्याच्यातून राव, ते पहिलं आलं असंच. यायला काय सुचतंय आणि काय नाही, काय सांगावं मग. म्हणून मतदार बांधवांनो, आता एकच आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. आणि मतदारही आता बदल झालाय, काय करावं काही सुचत नाही, काय व्हायलंय काय घडायलंय काही पत्ता नाही. म्हणून मला त्या ठिकाणी इंदोरी साहेब खूप चांगलं बोलतात. त्यांनी म्हणलंय कधी काय घडल इथं काही सांगता येत नाही. बन के एक हादसा बाजार में आ जाएगा, जो नहीं हो.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.